नमस्कार. येत्या 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी मी आपल्याला भेटू शकलो नाही. त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे की मी गेले काही दिवस प्रकृती ठीक नसल्यामुळं आपल्यापर्यंत येऊ शकलो नाही. परंतु आपल्याला देशामध्ये स्थिर आणि प्रगतिशील सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या भागाचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी युतीचे उमेदवार श्री शिवाजीराव आढळराव पाटील यांना मतदान करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला सगळ्यांना करतो. नमस्कार, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.